ॐ नम शिवाय. परमपूज्य आईकृत बालोपासना. श्री गणपते विघ्ननाशना, मंगलमूर्ते मूषकवाहना, तिमिरनाशिसी निज ज्ञान देऊनी, रक्षिसी सदा सुभक्ता लागुनी, खडग दे मला प्रेमरूपी हे, मारिन षड्रिपु दुष्ट दैत्य हे, बालकापरी जवळी घे मज, ईश जगाचा तू मी तव पदरज, मनोहर तुझी मूर्ती पाहावया, लागी दिव्य दृष्टी देई मोरया, पुरवी हे तुला करुणी करुणा, रमवी भजनी कलिमल दहना, ज्ञानभास्करा शांतिसागरा, भक्त मनहरा मुकुंदा, परम उदारा भवभयहरा, रखमाई वरा सुखकंदा, पापताप दुरितादिहराया, तूच समर्थ यदुराया, म्हणून तुझसी एको भावे, शरण मी आलो यदुराया. कंठी निशिदिनी नाम वसो, चित्ती अखंड प्रेम ठसो, श्याम सुंदरा सर्व काळ मज, तुझे सगुण रूप दिसो. तू माऊली मी लेकरू देवा, तू स्वामी मी चाकरू, मी पान तू तरुवरु देवा, तू धेनू मी वासरू, तू पावन मी पतित देवा, तू दाता मी याचक, तू फूल मी सुवास देवा, तू मालक मी सेवक, तू गुळ मी गोडी देवा, तू धनुष्य मी बाण, तू डोंगर मी चारा देवा, तू चंदन मी सहाण, तू चंद्रमा मी चकोर देवा, मी कला तू पौर्णिमा, तुझ्या वर्णनसी नाही सीमा, असा अगाध तुझा महिमा. तू जल मी बर्फ देवा, तू सागर रे मी लहरी, तुझ विण क्षण मज युग सम वाटो, हेची मागणे श्रीहरी. वत्सा गाय बाळा माय, देवी मजला तू आई, काया वाचा मने सदोदित, तव पदी सेवा मज देई. ध्यास न सोंदे विषयांचा मज, तुझ्या पायी मन सतत रमो, दृढतर भावे तव गुण गाता, कोठे माझे मन न गमो. अनंत रूपा एको भावे, करीतो अनंत नमस्कार, दासपणाचे सुख सोहाळे, भोगवी प्रभो निरंतर. नको मजवरी राहु उदास, धावत येई यदुराया, तव दर्शन विण दुजी नास.
धावत येई यदुराया. नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा, नारायणा हे नारायणा. जगादिस्तंभा नारायणा, लक्ष्मी वल्लभ नारायणा, कमलनाभा नारायणा, नारायणा हे नारायणा. देवकीनंदन नारायणा, गोपीजीवना नारायणा, कालिया मर्दन नारायणा, नारायणा हे नारायणा. सुहास्यवदना नारायणा, राजीवलोचना नारायणा, मदन मोहना नारायणा, नारायणा हे नारायणा. जगज्जनका नारायणा, जगत्पालका नारायणा, जगन्निवासका नारायणा, नारायणा हे नारायणा. पतित पावन नारायणा, पीतवसना नारायणा, शेषशयना नारायणा, नारायणा हे नारायणा. त्रिगुणातीता नारायणा, षड्गुणवंता नारायणा, वसुदेवसुता नारायणा, नारायणा हे नारायणा. सुरनरवंदन नारायणा, असुरकंदना नारायणा, नित्यनिरंजन नारायणा, नारायणा हे नारायणा. यदुकुलभूषण नारायणा, भवसिंधुतारण नारायणा, कलिमलहरणा नारायणा, नारायणा हे नारायणा. केशवा दे मजला विसावा, आलो शरण तुला. नारायणा करी मजवरी करुणा, आलो शरण तुला. माधवा चैन पडेना जीवा, आलो शरण तुला. गोविंदा दे तव नाम छंदा, आलो शरण तुला. श्री विष्णू मी वत्स तू धेनू, आलो शरण तुला. मधुसूदना वारी चित्त वेदना, आलो शरण तुला. त्रिविक्रमा अगाध तुझा महिमा, आलो शरण तुला. वामना पूर्वी मन कामना, आलो शरण तुला. श्रीधरा तुझ विण नको पसारा, आलो शरण तुला. ऋषिकेशा तोडी वेगी भवपाशा, आलो शरण तुला. पद्मनाभा जगताचा तू गाभा, आलो शरण तुला. दामोदरा चरणी देई थारा, आलो शरण तुला. संकर्षणा तू त्रैलोक्याचा राणा, आलो शरण तुला. वासुदेवा सतत देई मज सेवा, आलो शरण तुला. प्रद्युम्ना न पाही तुझ विण आना, आलो शरण तुला. अनिरुद्धा दे प्रेम भक्ती श्रद्धा, आलो शरण तुला.
पुरुषोत्तमा भजनी दे मज प्रेमा, आलो शरण तुला. अधोक्षजा सत्यसखा तू माझा, आलो शरण तुला. नरसिंहा कृपा करिसी तू केव्हा, आलो शरण तुला. अच्युता तुझ विण नाही त्राता, आलो शरण तुला. जनार्दना घे पदरी या दीना, आलो शरण तुला. उपेंद्रा घालवी आळस निद्रा, आलो शरण तुला. श्रीहरी जन्म मरणा ते वारी, आलो शरण तुला. श्रीकृष्णा घालवी माझी तृष्णा, आलो शरण तुला. निरंजना रुक्मिणीच्या जीवना, आलो शरण तुला. दयावंत कृपावंत सद्गुरुराया, अनन्य भावे शरण आलो मी पाया. भवभ्रमातून काढी त्वरे या दिनासी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. अनंत अपराधी मी सत्य आहे, म्हणून तुझा दास हो इच्छित आहे. तुझ वीण हे दुःख सांगू कुणासी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. मतिहीन परदेशी मी एक आहे, तुझ वीण जगी कोणी प्रेमे न पाहे. जननी जनक इष्टबंधू तू मजसी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. जगत पसारा दिसो सर्व वाव, अखंडित तव पायी मज देई ठाव. विषापरी विषय वाटो मनासी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. तव आज्ञेसी पाळील जो एक भावे, तयासीच तू भेट देसी स्वभावे. म्हणून अनन्य शरण आलो मी तुझशी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. किती दिवस गाऊ हे संसार गाणे, तुझ वीण कोण हे चुकवील पेणे. नको दूर लोटू चरणी थारा दे मजसी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. सुवर्णासी सोडून कांती न राही, सुमनासी न सोडी सुवास पाही. तैसा मी राहीन निरंतर तुझ्या सेवेसी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. कलावंत भगवंत अनंत देवा, मनकामना पुरविदे अखंड तव भक्तिमेवा. कृपा करोनी मज ठेवी स्वदेशी, नमस्कार करीतो तुझ्या पादुकांसी. नमन करीतो अनंता, सुमन वाहतो श्रीकांता, ठेवितो चरणावरी माथा, जय जय यदुवीर समर्था. त्रयभुवनाचा तू कंद, अस्सी सच्चित आनंद, परिसगुण होऊनी रमविसी भक्ता, जय जय यदुवीर समर्था. देवकीने तुझ वाहिले, नंदराणीने पाळिले, तोषिविली गोकुळीची जनता, जय जय यदुवीर समर्था. पुतनेचे विष शोषियले, अधबकासुरा मारियले, करांगुळी गोवर्धन धरिता, जय जय यदुवीर समर्था. कालियावरी नाचसी, मंजुळ मुरली वाजविसी, यमुना तीरी धेनु चारिता, जय जय यदुवीर समर्था. गोपी सवे रस खेळसी, अक्रूरास मथुरे जासी, गजापटिला भूमी वरुता, जय जय यदुवीर समर्था. कंसाचे केले कंदन, राज्य स्थापिला उग्रसेन, सुखविले सीतात माता, जय जय यदुवीर समर्था. गुरुगृही काष्टे वाहिली, विप्रा सुवर्णपुरी दिदली, भक्तांची कामना पुरविता, जय जय यदुवीर समर्था. अर्जुनासी कथिली गीता, ती झाली सकला माता, बोधन कलिमलहरिता, जय जय यदुवीर समर्था. गिरिधर मी पूजणार आजी, यदुवीर मी पूजणार. रत्नजडित सिंहासनी बसवुनी, झारीत घेऊनी गुलाब पाणी, प्रभुरायाचे मुख न्याहाळोनी, स्वकरे पाय धुणार आजी, यदुवीर मी पूजणार. चंदन उटीला उनी अंगाला, नेसवुनी पीतांबर पिवळा, अंगावरी भर जरी लाल शेला, पांघराया देणार आजी, यदुवीर मी पूजणार. जाई जुई मोगरा मालती, चाफा बकुळी सुगंधी शेवंती, दवणा मरवा तुळस वैजयंती, गुंफुनी हार करणार आजी, यदुवीर मी पूजणार.
कपाळी लावूनी कस्तुरी टिळा, सुमनहार घालुनी गळा, हास्यवदन घनश्याम सावळा, डोळे भर पाहणार आजी यदुवीर मी पूजणार. धूप घालुनी दीप लाविन, दूध फळा ते प्रेमे अर्पिन, मंगलारती ओवाळून प्रभूचे गुण गाणार आजी यदुवीर मी पूजणार. परम पावना रुक्मिणी जीवना, निशिदिने करीरत तव गुणगाना, ऐसे भावे करुणी प्रार्थना, पदी मस्तक ठेवणार आजी यदुवीर मी पूजणार. तव भक्ती लागी तनुही झिजू दे, तव चरण कमली मन हे निजू दे. तव स्मरणी ठेवी ही वाचा रिझाया, नमस्कार माझा तुला यदुराया. जय जय कृष्णनाथा तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता हरली घोर भव चिंता. जय जय कृष्णनाथा. धन्य ते गोकुळ हो जेथे करी कृष्ण लीला, धन्य ती देवकी माता कृष्ण नवमास वाहिला, धन्य तो वसुदेव कृष्ण गुप्तपणे रक्षिला, धन्य ती यमुनाई कृष्णपदी ठेवी माथा. जय जय कृष्णनाथा तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता हरली घोर भव चिंता. धन्य ती नंद यशोदा ज्यांनी प्रभू खेळविला, धन्य ते बाळ गोपाळ कृष्ण देई दही काला, धन्य ते गोप गोपी भोगिती सुख सोहळा, धन्य त्या राधा रुक्मिणी कृष्ण प्रेम सरिता. जय जय कृष्णनाथा तिन्ही लोकींच्या ताता, आरती ओवाळीता हरली घोर भव चिंता. वाळू आरती माता कलावती, पाहता तुझी मूर्ती मनकामना पूर्ती, ओवाळू आरती माता कलावती.
पाहता तुझी मूर्ती मनकामना पूर्ती, भावे वंदिता तव दिव्य पाऊले. संसारापासून माझे मन भंगले, तुझ्या भजनी नित चित्त रंगले. झाली वृत्तापाची पूर्ण शांती, ओवाळू आरती माता कलावती. पाहता तुझी मूर्ती मनकामना पुरती, गौरवर्ण तनुवरी शोभे शुभ्र अंबर. दर्शन मात्रे लाभे आनंद थोर, भाषणे सकल संशय जाती दूर. विशालाक्ष मज बेगुणवंती, ओवाळू आरती माता कलावती. पाहता तुझी मूर्ती मनकामना पुरती, ओवाळू आरती माता कलावती. हे विश्वजनका, विश्वंभरा, विश्वपालका, विश्वेश्वरा, माझ्या मनाची चंचलता दूर कर. हे सर्वव्यापी, सर्वसाक्षी, सर्वोत्तमा, सर्वज्ञ, तुला ओळखण्याचे मला ज्ञान दे. हे प्रेमसागरा, प्रेमानंदा, प्रेममूर्ते, प्रेमरूपा, माझे दुर्गुण नाहीसे करून शुद्ध प्रेमाने हृदय भरू दे. हे ज्ञानेशा, ज्ञानमूर्ते, ज्ञानांजना, ज्ञानज्योती, तुझ्या चरणी माझी श्रद्धा भक्ती दृढ कर. हे मायातीता, मायबापा, मायाचालका, माया मोहहरणा, समदृष्टी आणि अढळ शांती मला दे. हे कमलनयना, कमलाकांता, कमलानाथा, कमलाधीशा, माझ्या नेत्रांना सर्व स्थावर जंगमात तुझे दर्शन घडू दे. माझे कान तुझे कीर्तन श्रवण करू देत. हे पतित पावना, परमेशा, परमानंदा, परमप्रिया, माझ्या हस्ताने तुझी पूजा घडू दे. तुझ्या भोवती माझे पाय प्रदक्षिणा घालू देत. हे गुरुनाथा, गुरुमूर्ते, गुरुराजा, गुरुदेवा, माझे मन निरंतर तुझे ध्यान करू दे. तुझ्या चरणकमली मला अखंड थारा दे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता कलावती माता की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य कलावती आईंच्या चरणी माझी ही लहानशी पुष्पकुसुमांजली.
जय जय कलावती आई, जय जय कलावती आई. ओवाळुनिया होऊ दे मला, ओवाळुनिया होऊ दे मला लीन तुझ्या पायी. जय जय कलावती आई, जय जय कलावती आई. पवित्र आसने तुझे दर्शने धीर मला देई, आई धीर मला देई. आशीर्वादे वचनामृते, आशीर्वादे वचनामृते तुझीच गे पुण्याई, आई तुझीच गे पुण्याई. जय जय कलावती आई, जय जय कलावती आई. अनेक लोका अनेक रूपे हात तुझा देसी, आई हात तुझा देसी. संकट समयी विविधतेने, संकट समयी विविधतेने धावूनिया जाशी, आई धावूनिया जाशी. जय जय कलावती आई, जय जय कलावती आई. अध्यात्मातून समाजसेवे शिक्षण आम्हा देसी, आई शिक्षण आम्हा देसी. आशा करीते आशीर्वादे, आशा करीते आशीर्वादे भक्ती फुलवाई. जय जय कलावती आई, जय जय कलावती आई. ओवाळुनिया होऊ दे मला, ओवाळुनिया होऊ दे मला लीन तुझ्या पायी. जय जय कलावती आई, जय जय कलावती आई.